कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला नव्याण्णव दिवस पूर्ण झाले. हत्येप्रकरणी केज न्यायालयात सुनावणी सुरू होती. मात्र हा खटला केजऐवजी बीड न्यायालयात चालवावा अशी मागणी एसआयटी आणि सरकारी वकील Balasaheb Kolhe यांनी केली होती. अठरा मार्चच्या सुनावणीत या मुद्द्यावरून दोन्ही बाजूचं म्हणणं कोर्टानं ऐकून घेतलं. या प्रकरणी आता कोर्टानं मोठा निकाल दिलाय. सरकारी वकिलाच्या म्हणण्यानुसार कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं विचार करता आणि त्याचबरोबर साक्षीदार सोबतच आरोपी एकाच भागातील असल्यामुळे प्रकरणावरती परिणाम निर्माण होऊ शकतो. तसेच आरोपींचा राजकीय संबंध पाहता त्यामुळे साक्षीदारांवरही दबाव येऊ शकतो. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा खटला केज न्यायालयात चालवण्याऐवजी बीड न्यायालयात चालवावा. या पार्श्वभूमीवरती एसआयटी कडून बीडच्या मुख्य न्यायाधीशांकडे विनंती अर्ज करण्यात आला होता. यावरती दोन सुनावण्या पार पडल्या. दरम्यान दिनांक अठरा मार्च रोजी या प्रकरणावरती सुनावणी झाली. सरकारी विशेष वकील Balasaheb Kolhe आणि आरोपीचे वकील अनंत तिडके आणि राहुल मुंडे यांच्या युक्तिवादानंतर निकाल राखीव ठेवला होता. तो निकाल आज न्यायाधीशांकडून देण्यात आला आणि आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला बीड न्यायालयात चालवला जाणार आहे. मुख्य न्यायाधीश यांच्याकडून एसआयटीचा अर्ज मंजूर करण्यात आला. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला हा केजऐवजी बीड न्यायालयात चालवला जाणार आहे. त्यामुळे आरोपींना हा मोठा धक्का मानला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.